ठिकाणी आज पर्यावरणाबद्दल जे पर्यावरण आहे, आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये सुद्धा पर्यावरण आणि पर्यावरणाचा ऱ्हास का होत आहे याची आपण पुस्तकाच्या माध्यमातूनही माहिती मिळवत असतो. परंतु आज या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्षात पर्यावरणाची माहिती आणि संतांचे जे विचार आहेत ते तुमच्यापर्यंत संतांचे विचार पोहोचवण्यासाठी संतांचं विचार आणि संतांचं कार्य, आज संस्काराची जीवनामध्ये खूप गरज आहे आणि अशा या संतांचं विचार आणि पर्यावरणाची माहिती देण्यासाठी कुळधरण गावचं सांप्रदायिक क्षेत्रातलं भूषण, कुळधरण गावचं वैभव या ठिकाणी आबाश्री महाराज कुळधरणकर या ठिकाणी आज आपल्या विद्यालयामध्ये प्रथमतः आल्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद आणि त्यांचं विद्यालयामध्ये मनापासून या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. तर आज ते तुम्हाला या ठिकाणी निश्चितच तुम्हाला त्यांच्या विचारांचं, त्यांचं मार्गदर्शन जे आहे ते तुम्हाला निश्चित उपयोगी पडेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुनश्च एकदा त्यांचं सर्व शिक्षक विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. त्यांना विनंती करतो की विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांनी बहुमूल अशा प्रकारचं मार्गदर्शन करावं.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज या ठिकाणी श्री क्षेत्र Pimpalwadi, new English school Pimpalwadi, खऱ्या अर्थाने महाराष्ट्र एक संतांची भूमी. महाराष्ट्रच नव्हे तर आपला अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हाच नव्हे तर आपला हा कर्जत तालुका, कर्जत तालुकाच नव्हे तर हे आपलं श्री क्षेत्र पिंपळवाडी गाव एक साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी. आणि या पवित्र भूमीमध्ये तुम्हा आम्हाचा जन्म झाला आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत, कारण पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. अशा ह्या पवित्र ठिकाणी, ह्या पवित्र जागी एक शिक्षणाची गंगा घेऊन प्रथमतः सर्वच आदरणीय शिक्षक, एक आदर्श शिक्षक मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक वृंद असतील, अधिकारी कर्मचारी सर्वांच्याच उपस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थाने एक अनोखा संकल्प आणि गोड असा पर्वकाळ आषाढी वारी सुरू आहे. माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांचं एक प्रस्थान खऱ्या अर्थाने वाटचालीला आहे. प्रथमतः सर्व उपस्थित विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय एक आदर्श शिक्षक दिलीपजी गाडे यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. प्रथमतः सर्व उपस्थित शिक्षक वृंद आणि माझे विद्यार्थी मित्रांच्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या हातून साधू संतांची, आपल्या शाळेची, आईवडिलांची आणि आपल्या गावाची सेवा घडो अशी ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा आणि Kuldhranची अस्मिता जगदंबा माता चरणी आपण सर्वांच्या वतीनं प्रार्थना करू आणि त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशीच पांडुरंग चरणी प्रार्थना. आणि खऱ्या अर्थाने स्वतःच्या सुखासाठी कोणीही जगल, स्वतःच्या सुखासाठी कोणीही जगल, पण इतरांच्या सुखासाठी जगता आलं पाहिजेत. त्या अनुषंगाने हे सर्व शिक्षक वृंद गोड असा अथक परिश्रम करत असतात. यदा कदाचित आपले आईवडील आपला स्वीकार करणार नाहीत, आपल्याला आईवडील आपल्याला चांगले संस्कार देणार नाहीत, पण हे गुणीजन गुरुवर्य खऱ्या अर्थाने आपल्याला चांगलं घडवत असतात. त्यांचा काही स्वार्थ नसतो. पोरांनो, शिक्षण घेत असताना आपला फोकस आपल्या गुरुवरती असला पाहिजे. आपलं करिअर घडवायचं असेल तर आपल्याला सातत्याने अभ्यास करावा लागेल. सातत्याने जर अभ्यास केला तर यश निश्चित आहे. कारण आज महिला आणि मुली कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. कारण जिच्या हातात पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी. आपल्याला शिवाजी महाराज जन्माला यायचं असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला जिजाई जन्माला आल्या पाहिजेत ना. एक मायेचा ओलावा खऱ्या अर्थाने मुलीमध्ये असतो. मी सुद्धा एक भाग्यवान आहे की मला दोन मुली आहेत. तर खऱ्या अर्थाने मला वाटतं मला पाठची बहीण असावी. मला पाठची बहीण नाही, पण तुमच्यामध्ये माझी पाठची बहीण मी आज खऱ्या अर्थाने समजतो. आणि हे पिंपळवाडी गाव खऱ्या अर्थाने खूप पवित्र गाव आहे. एक साधू संतांच्या विचाराने एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक नाव खऱ्या अर्थाने पिंपळवाडीचं गाव महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवण्याचं काम हे वारकरी संप्रदाय करत असतो. त्या अनुषंगाने सर्वच हरिभक्त परायण सर्वच गुणीजन गायनाचार्य असतील, जंजिरे महाराज असतील, पोटरे महाराज असतील, भोसले महाराज असतील. खऱ्या अर्थाने आज गोड योग आहे. सरांचा अभिष्ट चिंतन सोहळा, गोड असा पर्वकाळ. त्या अनुषंगाने मला नवरात्रामध्येच आपल्या शाळेमध्ये प्रोग्राम घ्यायचा होता, पण चांगल्या कामाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात. काही कारणास्तव मध्यंतरी कार्यक्रम झाला नाही. सेवा करण्याची एक सुवर्ण संधी मला खऱ्या अर्थाने आज तांबे सरामुळे भेटली. एक आदर्श शिक्षक, आपल्याच गावचं वैभव, श्री क्षेत्र धालोडीमध्ये त्यांचं अधिष्ठान आहे आणि सर्वच शिक्षक वृंद, खऱ्या अर्थाने मी वर्णन करणं चुकीचं ठरण. माणसाने असावं कसं? परमार्थ, परमार्थ, परमार्थ म्हणजे काही? परमार्थाची व्याख्या, निवळ माळ घातली, गंध लावला म्हणजे परमार्थ होत नाही, तर दुसऱ्याचा आत्मा जाणणं हा खरा परमार्थ. आणि तेच कार्य खऱ्या अर्थाने सर्वच आपले आदर्श शिक्षक शिक्षिका करत असतात. आणि खऱ्या अर्थाने मी वर्णन करणं चुकीचं ठरलं. माणसाने असावं कसं? माझ्या ज्ञानोबरायाने 13व्या अध्यायात वर्णन केले, माणसाने असावं कसं? साच आणि मवाळ, मिथुन जैसे रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतावाणी मधुरवाणी असणारे सर्वच शिक्षक शिक्षिका, सर्वच कर्मचारी. कारण सर्वात श्रेष्ठ दान कोणचं असेल तर ज्ञानदान, अन्नदान. आणि हे दोन्हीही दान आपल्या शाळेच्या माध्यमातून तुम्हाला मला लाभत असतं. कारण युक्त आहार विहार नेमिंद्रियाचे सार पौष्टिकार संतांनी सर्वांना आपल्याला सांगितलंय, सर्वात श्रेष्ठ दान कोणचं तर ज्ञानदान, अन्नदान. आणि हे दोन्हीही दान आपल्या शाळेच्या माध्यमातून घडत असतं ना. आणि संतांनी सांगितले आपण खावं काय, जगावं कसं. आणि एक सात्विक विचार जर आपल्या प्रांजल भावना अंतकरणामध्ये असेल तर आपल्याला सात्विक पौष्टिक आहार ग्रहण करावं लागेल, पवित्र तुळशी माळ परिधान करावी लागेल. मुलांनो, यदा कदाचित गळ्यामध्ये तुम्ही कितीही अलंकार घाला, तुम्हाला अहंकार आल्याशिवाय राहणार नाही. पण माझी पवित्र पांडुरंग परमात्म्याची तुळशीची माळ परिधान करा, तुमचा अहंकार गेल्याशिवाय राहणार नाही. त्या अनुषंगानं जिथे कुठे कीर्तन तिथे वृक्षारोपण आणि पवित्र तुळशी विनाशुल्क माळ वाटपचा आम्ही एक अनोखा संकल्प सुरू केलेला आहे. कारण आपण काहीतरी भगवंताचं देणं लागतो, आपल्याला काहीतरी भगवंताचं देणं लागतं. त्या अनुषंगाने आपण काय करतो म्हणजे काय उपकार करत नाही. कुठलाही कीर्तनकार आज कुठल्याही कीर्तनामध्ये.